होळीची तयारी पूर्ण. हे इकडे बघा रे, हे मोठं लाकूड एकदम जबरदस्त तोडलेलं आहे. तन्मय वाघे, विजय वाघे, बाकी त्यांचे संपूर्ण सहकारी मित्रांनी जबरदस्त मेहनत घेऊन होळीसाठी लाकडं जमा केलेली आहेत. खूप मेहनत करतात ही साई सेवा. छोटे बालकं पण आहेत.
टेम्पो में बांध दे रस्सी.
हे बंडी दादा,
अभी डालेगा कैसा ऊपर? काका थांबा, पुढे घेऊया अजून. ए राम, अरे ऐसी ले लेना.
होळी आपल्याला दिसते, परंतु त्याच्या मागे जी मेहनत असते ते सर्व साई सेवकांची ती मेहनत बघा, किती कष्ट करावे लागतात त्यांना हे लाकडं जमा करण्यासाठी. तेव्हा तो होळीचा सण आपण अतिशय उत्साहात आपल्या अपनागर सोसायटीमध्ये साजरा करतो.
काका, आता बोललात ना ते नॉर्मल रेकॉर्ड करून आपण टाकूया. व्हिडिओ में ना अंकल जो अभी बोले ना, वो नॉर्मल सिर्फ रेकॉर्ड करके
हा, ते तुम्ही एडिट करा, तुम्हाला टाकतो मी.
जो अभी बोल रहे थे वो मैं बोलता ना भाई.
ए राम, एक दोन तीन.
एवढी मेहनत आहे बाबा.
चपटा हो जाता था. एक दो तीन. या साईडला काका.
एक आतमध्ये गेला पाहिजे होता.
तुम्ही इकडे इकडे घेऊन या.
हा, ए, चल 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 चल, ढकला ढकला.
आतमध्ये जागाच नाही. लोढीमध्ये लोढी, चंदन लोढी, चंदन लोढी.
ए, जा ना शिवा, अंदर जा. ए, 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 थांब, ए, थांब, ए, ए.
थोडा उचल कैला आता तुझ्या इकडनं उचल.
ए, थांब शिवा, आतमध्ये जातोय रे तो. नाही नाही नाही, थांब ना.
इकडून असं वरती.
उचलायला लागेल ना. जा, उचल.
काटे.
ये भाई बहुत वजन है.
भाई, पैर देख तेरा.
नहीं तो जगह बना सिर्फ.
बस हुआ, बस.
उधर नीचे रखना, ऊपर आएगा.
खाली अटकाव, खाली अटकावून टाक.
हा, चला.